हॅलो गाईज, नमस्कार. Welcome back in new vlog. आणि तुळशीबागेत आलो आहोत काही गोष्टी खरेदी करण्यासाठी. थोडीफार शॉपिंग झालेली आहे, बट आत्ता कळालं की अरे मी व्लॉगच स्टार्ट नाही केला. तर पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये.
हा, इथं आहे घड्याळाचं दुकान. आता आलोय आम्ही तुळशीबागेत आणि गर्दी बघा, आज सॅटरडे तर प्रचंड गर्दी आहे, प्रचंड म्हणजे अति शॉपिंग झाली आणि मी नंतर ब्लॉग स्टार्ट केलाय, माझ्या नंतर लक्षात आलं. आमचं झालंय घड्याळ खराब आणि आता बघूया तिथे घड्याळ. छान आहे असं.
ते चेंज नाही ना होणार परत.
चला.
हा, बोल ना बोल.
हा मस्त घेतलाय आम्ही घड्याळ.
20 का आकडा बरोबर नाही.
आता इथं सोनूला वाळे घेतीये. समोर आमच्या काका हलवाई. ते कडे आहेत ना,
हे तर बघ.
हो ना, केवढे मोठे कडे आहेत.
त्याच्यापेक्षा हे बघ.
अरे काय आहे ते मावशी? कडा एवढं मोठं? बापरे, केवढे मोठे मोठे शंख, ते कडे.
हे घे ना.
नको बेटा, काय करायचं एवढं मोठं शंख वाजवायचं का? चल.
लोक आहेत ते वाळे मी घेतलेले पण आहेत.
चल, ठेव ठेव, नको. हो ना, कसं आहे ना. ए हात नको ना लावू सगळीकडे, तुला हात काय लावायचं ना? ए चल चल. ए थांब, पाया पड.
तिकडून या. चप्पल स्टँड पासून काय काय चल.
सोन्या चालली अण्णांचा हात धरून आणि मी इकडे चालले आईसोबत. आता आम्ही आणलाय मिक्सर. आमचा मिक्सर नीट करायचा आहे. मिक्सर आमचा ग्राइंडर आहे आणि तो कंपनीच्या ह्याच्यामध्ये सांगितलं तर काहीच्या काही रेट सांगायला लागला. त्याच्यामुळे आता आम्ही ठरवलं इकडे येऊन बघूया मिळतोय का नीट. पुढे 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 पुढं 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 आहेत बरेच आहेत.
कुठे कुठे काय ग?
नाही, मला वाटलं काय पडलं का माझ्या पायात. अण्णा इथं बघूया, मी मिक्सर बघू काय करणार.
ये ले लो.
ये बाजूवाला भी अच्छा है, वो भी दिखाओ भैया जरा. आता इथे बरेचसे मिक्सर आहेत.
ते मोठे आहेत का? तो मोठा आहे का?
बघू ना आता कसा आहे तो.
550 रुपये.
लक्ष्मीचे.
ब्लॅक आहे का? ग्रे आणि ब्लॅक मस्त आहे. छान वाटतोय. आवडला तुला? बघूया अजून. भैया अजून दाखवा नाही का दुसरा चांगला जरासा.
अच्छा वाला सेट बताओ.
ये थोडासा रेट ऊपर पण. मिक्सरचं फिक्स करते ना. आमच्या दोघींना कंटाळा येईल, इकडे झोप आली.
हे टपले नाव का?
तुकाराम लेंडे. इकडे आई साहेब काय बघताय अजून?
गरम पाण्याचं भांड,
हा बघ इथे.
पण त्याला वायर असते ना.
हो आई आता काय काय बघतीये
आणि आम्हाला
आणि आमच्या दोघींना आली आहे झोप. काय काय बघतीये आणि आमच्या दोघींना आली आहे झोप. ए सोडावाले, माझी खूप उडतीये ही पापणी. उडत असली तर काय असतं मला सांगा बरं कमेंटमध्ये. ही लय उडतीये, डुंग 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 असं होतं.
अगं नको. अगं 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 आई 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 अगं आई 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 आई.
म्हणजे तूच मला
पक्के हाते.
का पण आता हा
तिकडे काय चाललं
आता आम्ही रिक्षातून उतरलो आणि आईकडे आली आता. आणि आमची गाडी बघा किती खराब झाली आहे.
बिचारी गाडी.
बघ ना बिचारी, तिला आता धुवा का भुकती? तुला मंडईत यायचं होतं का? हो.
हा काय हो कशाला कपडे आणायला जायचं होतं का तुला?
काय शॉपिंग करायची? डीमार्टला जाऊन फॅशन शो करायची काय?
ह्याला ह्याला तुला कपडे आणायचे होते का बिस्किट आणायचं होतं का?
हे ठेवायचे.
तिला खाली नाही खायचं महाराणी.
खाली नाही बसणार. बिस्किट खातात मॅडम वरती. काय राडा केलाय का बघा कसा राडा करती ही ही. ह्याला मला नाही नेलं.
नाही नेलं कुठं न्यायचं?
आईला नुसती भू भू करती.
हा ना, कुठं नेऊ हिला?
शापिती. ए शार्वी, तुला पुडी पाहिजे? पुडी नाही दिली हेलाला.
हेलू पुडी पाहिजे माझ्या हेलूला, पुडी पाहिजे तो.
हेलाला पुडी पाहिजे. काय पाहिजे हेला? काय काय?
गाईस बघा, पुडीसाठी पुडीसाठी.
पुडी म्हणजे तिचा खाऊ, त्याच्यामध्ये चिकनचे सगळे पीसेस असतात.
आता काय केलं?
तिच्या मागं लागली आता, मला दे मला दे. काय ह्याला काय पाहिजे? पुडी द्यायची का? हा पुडी द्यायची. टाइम झालाय का तुझा? टाइम झालाय तुझा? किती वाजता खाती तू? इकडे इकडे अण्णांना सांगू आपण द्यायला. कितीचा टाइम आहे अण्णा तिचा? 7चा ना? मग आता 7 वाजले की बघा, बरोबर 7 वाजले. 5 मिनिटं आहेत अजून, थांब जरा.
हा हा
बिस्किट खाल्लंय ना तू? बिस्किट द्यायचा? भूक लागली. इकडे दीदी, ए दीदी बिस्किट आहे का तिला? द्यायचं बिस्किट?
दिले ना.
बिस्किट देऊ का?
नाही, पुढे द्यायची.
पुडी द्यायची का बिस्किट देऊ?
काय द्यायचं?
थांब, देणार आहे आता 5 मिनिटं थांब. तू बिस्किट खाल्लंयस ना आता? तर गाईज, आता आम्ही खातोय मस्त पावभाजी. ये तर गाईज, आता आम्ही मस्त पावभाजी खातोय. शार्विल गेलाय झोपायला. सो बाबा आले तर आम्हाला घ्यायला. आम्ही चालो. Bye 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 मामी.
Bye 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 bye.
मस्त रील वगैरे केले आम्ही आणि आता आम्ही चाललो भर घरी, दिल्या घरी.
सुखी रहा.
चला, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि खूप सारं प्रेम द्या आपल्या चॅनलला, ज्याचं नाव आहे Sanjivani Vlogs. मी सकाळी म्हणलं तुम्हाला गाडी, तर आता मी निघालो.